राज्यातल्या शाळांची आजपासून झाडाझडती घेतली जाणार आहे. विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियानांतर्गत शाळेत मिळणाऱ्या सुविधांचा आढावा घेतला जाणार आहे. 1 ते 31 ऑगस्ट दरम्यान ही मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेदरम्यान शिक्षण विभागाचे अधिकारी शाळांना भेटी देतील आणि इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजना, शिक्षण विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधांची प्रत्यक्ष शाळेत जाऊन तपासणी केली जाणार आहे. या अभियानांतर्गत कोणत्या गोष्टी तपासल्या जाणार आहेत ते पाहूया. तर गणवेशाची उपलब्धता आहे का? सोबतच प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या भोजनाचा दर्जा नेमका कसा आहे या गोष्टी तपासल्या जाणार आहेत. स्वयंपाकगृहातली उपलब्धता, स्काउट गाईड प्रशिक्षण आणि तासाचं आयोजन करण्यात आलंय का? सोबतच विविध संस्थांनी शासनासोबत केलेल्या कराराबद्दल अंमलबजावणी केली जाते का? वर्गखोल्यांची स्थिती नेमकी काय आहे? स्वच्छतागृहाची उपलब्धता आहे का? अध्ययन आणि अध्यापन साहित्य उपलब्ध आहे का? या गोष्टी यामध्ये तपासल्या जाणार आहेत. सोबतच शाळांमध्ये इंटरनेट सुविधा पुरवली जाते का? दप्तराचं ओझं कमी करण्याच्या उपाययोजनांची प्रत्यक्ष स्थिती काय आहे हे तपासलं जाईल. पुस्तकातल्या पानांचा प्रभाव उपयोग केला जातोय का? विद्यार्थी उपस्थित आणि आधार नोंदणी केली गेली आहे का? सोबतच शाळांची वेळ ठरवण्याबाबतची आताची स्थिती काय आहे? या सगळ्या गोष्टी तपासल्या जाणार आहेत.
Zee 24 Taas.